नमस्कार, मी मंगेश नावजी आढारी, लोकनियुक्त सरपंच, उच्छील ग्रुप ग्रामपंचायत, शिवली उच्छील कालदरे. साहेब, असं आहे की लघु पाटबंधारे विभाग उच्छील पाझर तलाव गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार यासाठी गेले 3 वर्ष उपसरपंच असतील मी असं पाठपुरावा करत होतो. कारण असं झालं होतं की आंबोलीच्या 2 महिला त्या धरणामध्ये पडून एक्सपायर झाले होते. त्यानंतरनं बोतड्याचे एक ग्रामस्थ त्याच धरणामध्ये हे झालं, बुडून एक्सपायर झाला. गेल्या वर्षी डामशेवाडीचा एक मुलगा तो पण मासे पकडण्याच्या याच्यामध्ये बुडून त्याचं मृत्यू झालेला. तर आम्ही पाणी सोडण्याची जी नियोजन समितीची मिटिंग असते आमदार साहेबांची, त्या मिटिंगला उपसरपंच आमचे मारुती खिलारी हे वारंवार आणि मी पण वारंवार पाठपुरावा करत होतो की उच्छील धरणाचा गाळ उपसा करण्यात यावा. तर त्यामध्ये जुन्नर तालुक्यामधले 28 धरणांचा पाठपुरावा करण्यासाठी मागणी अर्ज होते. तर त्यामध्ये 2 धरणांना मागणी म्हणजे मंजुरी भेटलेली आहे की पारुंडे आणि उच्छील लघु पाटबंधाऱ्यासाठी. तर त्याच्यामध्ये असं हे झालं होतं का की त्याचं एस्टिमेट वगैरे ते सगळं हे करून व्हेरिफिकेशन डिपार्टमेंटने त्याचं एस्टिमेट बनवलं, कलेक्टर ऑफिसला ते घेऊन ॲडव्होकेट सचिन चव्हाण असतील आमचे म्हणजे त्यांच्यासोबत पिंगटराव साहेब असतील, यांनी त्या गोष्टीचा दोघांनी पाठपुरावा करून स्पेशली आपल्या उच्छील धरणाचं गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवार ही योजना मंजूर करून आणली. त्यानंतर ना मंजूर करून आणल्यावरती त्यांनी मागणी अर्ज केला स्वप्नील यशवंत चव्हाण यांनी 20/3/2025 रोजी मागणी अर्ज केला की आम्हाला गाळ उपसा करण्यासाठी हे करावं. त्या अगोदर असं झालं होतं का गाळमुक्त धरण गाळमुक्त शिवारमध्ये की स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून ग्रामपंचायतला ते काम व्हेरिफिकेशन डिपार्टमेंटने दिलं होतं. तर ते त्याचं अंमलबजावणी कशी करायची, त्याची व्यवस्थापन प्रक्रिया ग्रामपंचायतकडे असल्यामुळे ते शेतकऱ्यांना ज्या आमच्या गावातील शेतकऱ्यांना जे गाळ पाहिजे होता तर त्यासाठी मग मी 28/3/2025 रोजी मासिक मिटिंग बोलवली होती. त्या मासिक मिटिंगमध्ये आमचे 9 सदस्य असतात, 10वा मी सरपंच आहे लोकनियुक्त असल्यामुळे. त्यामध्ये आम्ही 7 सदस्य उपस्थित होतो. त्यामध्ये विषय असा झाला का धरणाचा गाळ उपसा आपल्याला करायचा आहे गाळमुक्त शिवार योजनेअंतर्गत. तर मग त्याच्यामध्ये असं झालं की मग ती माहिती कशी लोकांपर्यंत पोहोचवायची, तर सदस्यांना आम्ही सांगितलं होतं की प्रत्येक सदस्यांना तुम्ही सांगा की आपल्याला गाळ उपसा करायचा आहे. त्यावेळेस याचा पाठपुरावा करत असताना पिंगटराव साहेब अथवा ॲडव्होकेट सचिन चव्हाण साहेब यांना त्या मीटिंगच्या द्वारे कॉलच्या साहाय्याने त्यांना बोलावलं. फोन केला असता त्यांनी सांगितलं का मला त्या वेळेस येता येणार नाहीत. मग पिंगटराव साहेब आणि ॲडव्होकेट चव्हाण साहेब यांनी आम्हाला सांगितलं की 1 तारखेला तुम्ही मीटिंग लावा. परत मी मीटिंगमध्ये ग्रामस्थ आणि सदस्यांना बोलवून घेतलं, तर आपल्याला धरणाचा गाळ उपसा करायचा आहे, तर कसं करायचं, म्हणजे ग्रामस्थांना विश्वासात घेऊन आणि सदस्यांना विश्वासात घेऊन आपण हे काम चालू करायचे. तर असं ठरलं त्यामध्ये की तुम्ही मी त्यांना असं सांगितलं की आपल्याला गाळ उपसा करायचा असल्यामुळं मग सगळे सदस्य म्हणले की ते स्वतः आपल्याला यावं. मग त्या दिवशी व्हेरिफिकेशनचे साहेब पिंगटराव साहेब यांनी पूर्ण तो GR वाचून दाखवला सगळ्यांना. त्यांच्याकडे इथं आमचा प्रिंटर बंद असल्यामुळं झेरॉक्स काढता नाही आली, म्हणून ते म्हणले तुम्हाला झेरॉक्स आम्ही कॉपी देतो. पण इथं असा गैरसमज झाला का आम्हाला GR पाहायला भेटला नाही, त्यांनी हे केलं नाही. आणि सर्वांच्या अनुमतीने एवढं पण असं ठरलं की आपल्याला गाळ उपसा करायचं, मग कसं करायचं, जर ते तुम्ही नेणार असाल प्रत्येक शेतकऱ्यापर्यंत पोहोचवायचं असेल तर तुम्ही कसं पोहोचवलं जाणार. तर मी एक लोकप्रतिनिधी म्हणून सर्वांना विश्वासात घेऊन सांगितलं का उच्छील गावातील ग्रामस्थ आहेत, उच्छील गावातील ग्रामस्थांना तुम्ही फुकट गाळ दिला पाहिजे भरून. शासनाचा निधी असं दिलेला आहे की GR मध्ये की भरण्यासाठी 31 रुपये घनमीटरनुसार भेटणार आहे आणि वाहतुकीसाठी 35 रुपये 75 पैसे पॉईंटनी घनमीटरनुसार हे होणार आहे. ते काहीतरी ब्रासनुसार काहीतरी
ते भरून देणार इथपर्यंत समजलं, म्हणजे वाहनं कुणी आणायची?
तर असं झालं होतं की साहेब, तर असं ठरलं होतं की 31 रुपयामध्ये काय म्हणजे 90 87 रुपयामध्ये काय भरून होणार नाही. तर आम्ही त्यांना सांगितलं की स्वप्नील यशवंत चव्हाणचा अर्ज असल्यावर आम्ही असं सांगितलं का इथं शेतकऱ्यांना जेवढे शेतकरी येतील त्यांना मोफत, त्यांनी जे गाड्या घेऊन येतील म्हणजे थोडक्यात ट्रॅक्टर घेऊन येतील त्यांना मोफत तुम्ही गाळ भरून द्यायचा. उर्वरित गाळ ज्याच्याकडे यंत्रसामुग्री नसेल, मग असं स्थानिकांनी ठरवलं की मग कसं द्यायचं. तर मग असं ठरलं की 2200 रुपयाप्रमाणे सगळं त्यांचीच भरे त्यांचीच वाहतूक शेतकऱ्याच्या याच्यामध्ये हे करायचं, भरे फुकट देणार.
भरून ते फुकट देणार आहेत. फक्त वाहतुकीचा खर्च शेतकऱ्यांनी द्यावा. का द्यावा? तर त्याचं अनुदान शेतकऱ्याच्या अकाउंटला जाणार आहे. त्याचं एस्टिमेट किती झालं? ते 4,20,000 रुपये झालेलं आहे त्या धरणाचं एस्टिमेट. ते एस्टिमेट का झाल्यावरती ते का कोणत्या ग्रामपंचायतीला का 1 रुपया निधी आलेला नाही साहेब. तो त्याचं अशी प्रोसेस होणार आहे की मागणी अर्ज करायचे. सर्व ग्रामस्थांना आम्ही सांगितलेलं की तुम्ही मागणी अर्ज करा. हे सगळं लिगली काम चाललंय, अनलिगली काम चाललेलं नाही. अनलिगली असेल तर तुम्ही नक्कीच कारवाई करा. तर त्यांना अर्ज करायला सांगितलेले आहे. तर अर्ज मागणी अर्ज तर नावा माझ्याकडे कमीत कमी 27 जणांची नावं आली, ते फक्त ग्रामस्थांनी 3च जणांनी घेऊन गेलेले, ते पण फुकटच दिले. तर मग त्यासाठी मी काय केलं, विशेष ग्रामसभा लावली की अजून कोणाला पाहिजे असेल तर लोकांना कळावं म्हणून. कारण का 28 तारखेची मासिक सभेमध्ये मी सदस्यांना सांगितलं होतं की तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला सांगा कोणाला पाहिजे असेल त्यांना गाळमुक्त शिवार, गाळमुक्त धरण व गाळमुक्त शिवार या योजनेअंतर्गत आपल्याला फुकट गाळ भरून देणार आहेत. आणि त्यामध्ये असं पण ठरलं की तुम्ही प्रत्येक शेतकऱ्याला उच्छील, शिवली, कालदरे आणि आंबोली जर सगळ्याच एकदम आले तर कमीत कमी 80 ट्रॉल्या एका दिवसाला भरून द्यायच्या, पूर्णपणे भरून द्यायच्या, त्या पण फ्री कॉस्ट द्यायच्या. साहेब त्यांनी फ्री कॉस्ट भरून दिल्या तर ते फ्री कॉस्ट त्यांच्या शेतात देणार नाहीत ना, ते आपण शेतकऱ्यांनी त्याचा मोबदला तर देणं गरजेचं आहे ना.
मातीला भरून देणं गरजेचं आहे.
त्यानुसार परत असं हे झालं की जर ग्रामस्थांचा अर्ज येत नव्हतं तर लाभ क्षेत्रामधील जे शेतकरी आहेत तर त्यांना त्यांचं मागणी अर्ज आले तर आपण त्यांना पण देऊ शकतो ना. त्यासाठी काय केलेलं आहे, अवनी ॲप आहे, अवनी ॲप आणि एक रजिस्टर आपण केलेलं आहे त्यासाठी. याच्यामध्ये कोणतीही चुकीची नाही, जसं वाटत असेल चुकीची तर त्या गोष्टीची शहानिशा करणं गरजेचे आहे.
किती शेतकऱ्यांनी गाळ मागणी केलेली आहे?
आता कमीत कमी सर 27 शेतकऱ्यांनी मागणी केलेली आहे.
आणि प्रत्यक्षात किती नोंद?
त्याच्यात प्रत्यक्षात आतापर्यंत 1 2 3 4 5 5 5 शेतकऱ्यांनी.
आतापर्यंत किती गाव बसलेले आहेत?
हा साहेब, त्याच्यामध्ये आपण असं हे केलंय, पहिलं 2/4/2025 रोजी पहिल्या दिवशी 13 ब्रास
आतापर्यंत किती? एकूण सांगा.
13 ब्रास गेले, टोटल नाही गेले अजून आपण, म्हणजे थोडक्यात हे केले.
इथले शेतकरी आहे बाहेर.
ऐका सांगतो मी तुम्हाला ती पूर्ण डिटेल की पहिल्या दिवशी 13 ब्रास गेले, दुसऱ्या दिवशी 26 ब्रास गेले, तिसऱ्या दिवशी 34 ब्रास गेले, चौथ्या 5 तारखेला 40 ब्रास गेले, पाचव्या दिवशी इथं उच्छिलमध्ये असल्यामुळे 91 ब्रास गेले, परत इथं उच्छिलमध्येच असल्यामुळे 140 ब्रास गेले, परत काल 7 तारखेला टोटली.
एक 50 एक ब्रास म्हणजे थोडक्यात
हे आता सगळे इथलेच शेतकऱ्यांनी दिलेले आहे.
याच्यामध्ये असा विषय झालेला आहे साहेब, आपल्याकडे हे अर्ज आलेले आहेत, स्थानिकांचे अर्ज हे केल्यामुळं इथं स्थानिकांना कोणाला दिलाय, गणपत हरिभाऊ बांबळे यांनी कमीत कमी माझ्या अंदाजाप्रमाणे 50 ब्रास, हरिभाऊ शिंदेनी 100 ब्रास 100 ट्रॉल्या फ्रीकॉस्ट मध्ये टाकून दिलेल्या आहेत हरिभाऊ गणपत शिंदे यांनी, आणि सुमित्रा यशवंत चव्हाण यांनी टोटली म्हणजे एका दिवसात 140 ब्रास ते गेलेले. यामध्ये असं झालेलं आहे का आपण असं हे केलं होतं का सरपंच ग्रामसेवक याच्या नावाने मागणी अर्ज करा, त्या मागणी अर्जामध्ये तुम्हाला शेतीसाठी गाळ पाहिजे असेल, माती पाहिजे असेल तर त्यासाठी त्यांनी आपण त्यांना सांगितलेलं आधार कार्ड, 7/12 आणि बँकेचे पासबुक द्यायचे.
ठीक आहे, 20 नमुन्यात किती लोकांचे अर्ज आले शेतकऱ्यांचे?
आता याच्यामध्ये आपल्याकडं 5 जणांचे अर्ज आलेले आहेत, 5 जणांचे, आणि त्यामुळे जर बाहेरचे आलेले आहेत तर त्याच्यामध्ये सुमित्रा यशवंत चव्हाणचा आलेला आहे, शांताराम काशीराम केंगले, हरिभाऊ शिंदे यांचा, परत एक महत्वाचा मुद्दा भाऊ दोंडू देवाडे यांनी, बघा साहेब यांनी पण मागणी अर्ज केलेला आहे, त्याच्यासाठी आपण 7/12 घेतलाय त्यांचा.
मागणी 27 जणांची, फक्त 5 जणांचे अर्ज आले.
लिगली कोणती गोष्ट तुम्ही आमच्याकडे मागणी करा, त्यांचा आधार कार्ड आहे, त्यांचा चेक अकाउंट नंबर घेतलाय, कारण का तुम्ही मागणी पहिली करणं गरजेचं आहे, तुम्हाला नाही दिलं तर तिथून पुढे आमच्यावरती आरोप ठेवा. जर साहेब
या गावचे रहिवासी आहेत भाऊ देवाडे, या गावचे रहिवासी आहेत ते.
नाही नाही ते आपट्याळ्याचे वाणीवाडीचे, हे बघा हे इथं
म्हणजे कोणत्या कोणत्या गावाला माती दिवसात?
यामध्ये सर शेतकऱ्याला माती गेली पाहिजे, जे लाभ क्षेत्रामध्ये असतात,
पहिले स्थानिक कोणती कोणती गाव आहे?
लाभक्षेत्र जे आहे ना, ते इकडून कुठपर्यंत येते ते
लाभ क्षेत्र सर आता ते व्हेरिफिकेशनचे साहेब सांगतील तुम्हाला, कारण का हा क्षेत्र याच्यापर्यंत म्हणजे तुम्ही तालुक्यामध्ये असं त्याच्यात काय उल्लेख केलेला नाही का तुम्ही स्थानिकांनाच द्या म्हणून.
ठीक आहे, ठीक आहे. आणि दुसरी जो काही त्यांनी आरोप केला ना की माती बाहेर जाते, बाहेर जाते म्हणजे ही काय प्रक्रिया आहे, बाहेर नेता येते का माती?
याचं हे आहे साहेब, तुम्ही मला एक सांगा की हे जर तुम्ही आता हे ढालवाडीच्या सॉरी वाणीवाडीच्या शेतकऱ्यांनी माती मागणी केली, सुराळ्याच्या मागणी केली, जर गावामध्ये हे 27 जणांचे मागणी फक्त नावं दिले गेलेत, जर त्याच्यात कोणी आलेच नाही घ्यायला तर ते म्हणजे त्याच्यात तुम्ही तिथपर्यंत पोहोचलेच नाही, आमच्यापर्यंत डॉक्युमेंटच घेऊन नाही आले, फक्त नावं दिलेत.
20 नमुन्यात कोणी केलंच नाही.
ग्रामस्थांचं म्हणणं आहे का जे 4,20,000 आलेत ते ग्रामपंचायतला आलेत आणि ग्रामपंचायतने ते फुकट देणं गरजेचं आहे.
साहेब, याच्यामध्ये व्हेरिफिकेशन डिपार्टमेंट आहे, ते काय काय केलं जाणार आहे, जो गाळ उपसा होणार आहे त्याची प्रतिक्रिया कशी केली जाणार आहे की त्या शेतकऱ्याच्या शेतात माल गेलाय, त्या शेतकऱ्याच्या शेतामध्ये माल जाऊन तिथं पंचनामा केला जाणार आहे, त्याची पूर्ण तो फोटो तो अवनी ॲपवरती डाउनलोड केला जाणार आहे आणि मग नंतर ना व्हेरिफिकेशनचे साहेब त्याची MB बनवली जाणार आहे, किती घनमीटर आणि किती म्हणजे याच्यानुसार, आणि मग त्याचं बिल वर्ग त्या शेतकऱ्याच्या अकाउंटला गेलं जाणार आहे. फक्त याच्यामध्ये देखरेख म्हणून स्थानिक स्वराज्य संस्था म्हणून ग्रामपंचायत काम बघते.
जिल्हा क्षेत्रात ती माती जाऊ शकते बाहेर.
यस.
पूर्ण जुन्नर तालुक्यात.
आणि तुम्ही हे केलं आपलं काय, तुम्ही आता मागणी केली यांच्याकडून कोणी भरायला त्यांना आपण एक हे केलं की तुम्ही भरायला जर कोणी देत नसतील ते तर आम्हाला तुम्ही नक्कीच सांगा. यामध्ये जर आमचे उपसरपंच या मीटिंगमध्ये सर्व विषय झालेले असताना मीटिंगमध्ये हे सर्व विषय होऊन आमचे ग्रामपंचायत सदस्य शंकर आडरे आहेत, उपसरपंच मारुती खिलारे आहेत, हे सदस्य आहेत आमचे दशरथ नवले. माझ्या व्यतिरिक्त माझं खोटं वाटत असेल तर यांच्या प्रतिक्रिया तुम्ही घेऊ शकता.
हे तुमचं म्हणणं झालं असेल.
एका शेतकऱ्याला किती ट्रक माती देऊ शकतो?
हा सर, बरं, तो तुम्ही एक मुद्दा उपस्थित केला की आपण हेक्टरी तुम्हाला 37,000 रुपयाचं अनुदान भेटलं जाणार आहे आणि एकरी तुम्हाला 15,000 रुपयाचं अनुदान वाहतुकीसाठी भेटलं जाणार आहे.
माती किती?